हो, इथे वर्णन करतात, नाही जाती कुळ वर्णाधिकार, क्षेत्रीय वैश्य शूद्र द्विज नव्हे, नभो देवगण यक्षना किन्नर, ऋषी निशाचर तेही नभो, ते आम्ही अविनाश व्याव्यक्त जुनाट, निज बोधे दृष्ट स्वरूप माझे. आम्ही कोण आहोत? व्यक्त नाही, अव्यक्त असणारा ईश्वर, चैतन्य, ब्रह्म, परमात्मा, आत्मा. आम्ही स्वरूप आत्मस्वरूप झाल्यामुळे आम्हाला मौजीबंधनाची गरज नाही, समाजाने घेण्याची गरज नाही. तिथे तेव्हा राहिले आणि राहिल्याच्या नंतर जेव्हा सायंकाळच्या वेळेला अजून एक घटना घडली, 2 मिनिटात सांगतो, माझ्याकडे लक्ष करा. संध्याकाळी थांबले आणि ज्ञानोबाराय सायंकाळच्या वेळेला गंगेच्या काठावरती फिरत होते. फिरताना तेवढ्यामध्ये तो रेडा पाणी वाहणारा, पक्काणीचा पाणी वाहणारा रेडा परत एकदा आला घाटावरती. आणि आल्याच्या नंतर एक जण म्हणला, तू ज्ञानदेव ना? हा. सकाळी तुझ्याच पाठीवर ओळव म्हटले होते ना? हा. खरंच त्या रेड्यातला आत्मा आणि तुझा आत्मा एक आहे? ज्ञानोबाराय म्हणले हो. मग तू वेद बोलता येतो तुला? ज्ञानोबाराय म्हणले हा. म्हणले जर त्यातला तुझ्यातला आत्मा एक असेल, त्याच्या पाठीवर मारल्यानंतर तुझ्या पाठीवर ओळ उमटत असतील, तर तू जसा बोलतो तसा रेडाही बोलला पाहिजे, तर मानेन मी खरं की तू आणि तो एक आहे, तुझ्यात काही ना काहीतरी शक्ती आहे, मानन मी. ज्ञानोबाराय म्हणाले का नाही, जरूर नक्की बोलेल. कोणता वेद बोलायला रेड्याला? सगळ्यात अवघड वेद आहे तो ऋग्वेद. ऋग्वेद बोलायला, हा ऋग्वेद बोलायला लाव. ज्ञानोबा रेड्यापर्यंत गेले, रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवला. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ओंकार हा शब्द प्रणवाचा. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद.
ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद.
वा वा जय हो
ज्ञानदेव
जय हो माऊली.
ऋग्वेद.
हा ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद.
ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद.
ओंकार हा शब्द प्रणवाचा, ओंकार हा शब्द प्रणवाचा. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद. वा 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 जय हो.
ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ओंकार हा शब्द प्रणवाचा. ज्ञानोबरायाने मस्तकावरती हात ठेवला. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ओंकार शब्द प्रणवाचा. आणि काय आश्चर्य मायबाप, रेडा निर्बुद्ध प्राणी ज्याला कोणत्या सर्कसमध्ये घेत नाहीत. सर्कसमध्ये सगळे प्राणी बघायला भेटतील, वाघ, चिता, लांडगा, कोल्हा, हत्ती, सगळे. कावळा सुद्धा असेल एखाद्या वेळेला. एखाद्या कावळा माहिती आहे का? कावळा आहेत का इकडं? मग जमलं, ठीक आहे, असेल. कावळ्याचा रंग पांढरा राहतो आहे का नाही? बरोबर ना? तरी खुशाल होच म्हणता. धन्यवाद तुम्हाला. कावळा कसा राहतो? काळा का? बरं, ठीक आहे. कावळा सुद्धा सर्कसमध्ये असेल एखाद्या. वाघ, कोल्हा, चिता, हत्ती सगळे राहतात, पण आत्तापर्यंत कुठल्याही सर्कसमध्ये जगातल्या रेडा बघितला का तुम्ही? निर्बुद्ध प्राणी म्हणतात त्याला. ते रेड्याला बुद्धी नावाची गोष्टच नसते. गाईचं वासरू आणि म्हशीचं रेडा, टोनगा म्हणतात काय काय भागात त्याला टोनगा. आणि आपल्या ग्रामीण भाषेमध्ये, गावातल्या भाषेत त्याला काय म्हणतात? हाल्या. बरोबर आहे का नाही? चुकलं तर मला सांगा. आमच्या तिकडं म्हणतात हाल्या त्याला, बरोबर इकडे. निर्बुद्ध प्राणी, निर्बुद्ध प्राणी. त्याला जर दूध प्यायला जर सोडलं ना, बरं का गोपालराव, त्या हाल्याला, रेड्याला एखादा माणूस जर ऐकत नसलं तर काय रेड्यासारखा माणूस आहे म्हणतात लोक. कारण का? बुद्धी नसलेल्या माणसाला रेडा म्हणतात माणसं. त्या रेड्याला जर जन्माला आलं एखाद्या म्हशीच्या पोटी आणि त्याला जर सकाळी दूध प्यायला जर सोडलं, पवन महाराज, जर दूध प्यायला सोडलं तर ते डायरेक्ट आईकडे जात नाही, आधी सोडणाऱ्याच्या पायात घुसतं ते. एवढं निर्बुद्ध आहे महाराज ते. त्याला सोडणाऱ्याच्या पायाखालून पलीकडे जातं ते, एवढं निर्बुद्ध आहे ते रेडा. आणि नंतर मग त्या सोडणाऱ्याच्या पायाला एक काय म्हणतात, एक ठोकर लागली का, एक धडक मारली का, ते सोडणारं दोन फटके देते त्याला. आणि दोन फटके दिल्यावर त्या रेड्याला वाटतं की आपला नंबर रॉंग नंबर लागला. मग ते तिकडे तोंड करतं, मग कुणीकडे, मग म्हशीकडे तोंड करतं ते. आणि पुढं गेल्यावर मग लाईनीनं 10-5 म्हशी बांधलेल्या राहू द्या, डायरेक्ट आपल्या आईकडे जात नाही, मग पहिलीपासून नंबर चालू करतं. मग ते मग पहिल्या म्हशीच्या पायाला लागतं, काशाला लागतं. ती म्हणते हे कोण दुसऱ्याचं चाललं, तिनं लात मारली. म्हणलं अरे नाही नाही नाही, परत एकदा मिस कॉल पडला दुसरीकडे, मग दुसऱ्या नंबरच्या म्हशीकडे. असं करीत करीत मग त्या रेड्याचा विचार होतो. रेड्याच्या लक्षात येतं की जी लात मारत नाही ती म्हैस म्हणजे कोण? आपली आई. एवढा निर्बुद्ध प्राणी.
जे कुठल्याच सर्कसमध्ये ज्याला घेत नाहीत अशा रेड्याला ज्ञानोबारायांनी वेद बोलायला लावला. पण त्या काळात सुद्धा काही काही चिकित्सक लोक होते, तर्क करणारी लोक होती, मान्य न करणारी लोक होती. ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र, तुकाराम महाराजांचं चरित्र हे बुद्धीच्या जोरावरती मोजून चालणार नाही, तर हे भावनेच्या जोरावरती ऐकलं पाहिजे. कशाच्या? बोला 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 बोला. बुद्धीच्या कसाने तर्क वितर्क करून जर तुम्ही चरित्र ऐकलं तर पदरामध्ये काहीच पडत नाही. हे चरित्र भावनेने ऐकायला पाहिजे. भावना ठेवून ऐकलं तरच पदरात काहीतरी पडतं. आणि संतांनी सांगितलंय, तर्क करणाऱ्या लोकांच्या नादी लागू नये. हा, संशय असेल तर उत्तर द्यावं, शंका असेल तर उत्तर द्यावं, पण कुतर्क करणाऱ्या लोकांच्या नादी लागू नये. संशय हा प्रश्न वेगळा, संशय वेगळा आणि कुतर्क वेगळा. संतांची प्रमाणे सांगायची झाली तर काय म्हणतात माहितीये का? क्रोधी अविश्वासी त्यासी बोध कैसा, व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये. जो माणूस क्रोधी आहे, जो माणूस अविश्वासी आहे, ज्याला सांगल्यानंतर पटत नाही, अशा लोकांच्या नादी लागू नये. पण ज्ञानोबारायांनी रेडा चालवला, रेड्याला बोलवलं, हे काही लोकांना पटलं नाही. काही लोक म्हणले, तिथं बी लोक होतेच महाराज, ते म्हणले रेडा नावाचा अण्णावाचा माणूस असेल हो, त्याला बोलायला लावलं ज्ञानोबारायांनी. रेडा नावा रेड्याला कुठं? मग निळोबारायांनी उत्तर दिलं काय? म्हैशी पुत्रा मुख्य बोलवणे श्रुती, चालवणे भिंती बैसोनिया, चालवणे भिंती बैसोनिया, चालवणे भिंती बैसोनिया, बैसोनिया, बैसो. रेडे अन्नावाचे माणसं नव्हते तर म्हशीचा पुत्र म्हणजे रेडे अन्नावाचे माणसं होतात का? नाही. म्हशीचा पुत्र म्हणजेच टोणगा, म्हशीचा पुत्र म्हणजेच रेडा आणि म्हशीचा पुत्र म्हणजेच हाल्या. याच्या मुखातून वेद भगवंत ज्ञानोबारायांनी वेद बोलवला. आणि मग जो चमत्कार झाला पैठणला, चमत्कार झाल्याच्या नंतर समाजाचा नियम असाच आहे महाराज, चमत्काराशिवाय लोक नमस्कार करीत नाही. लोकाला फक्त चमत्कार पाहिजे. बिगर चमत्काराचं किती मोठा माणूस राहू द्या, लोक त्याला मानत नाही. फक्त लोकांना काय पाहिजे? जादू पाहिजे, लोकाला चमत्कार पाहिजे. आणि रेडा बोलला हे कळालं. मग जे लोक ज्ञानोबाराला नावं ठेवत होते, जे पंडित लोक तुमचे मौजीबंधन होऊ शकत नाही म्हणत होती, मोठमोठे धर्मपंडित, पण महाराज सगळे आपले पुस्तकं, दप्तर, वया, सगळं ग्रंथ फेकून देऊन घाटावरती पळत आले आणि म्हणले, रेडा वेद बोलतो, रेडा वेद बोलतो, रेडा वेद बोलतो, सामान्य नाही. कोण आहे ते? ज्ञानेश्वर महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की, निवृत्तीनाथ महाराज की. सो.